अशी लुसलुसीत पेढ्यासारखी भरीव असणारी पुरणपोळी, महाराष्ट्राची पुरणपोळी, अशी महाराष्ट्राची पुरणपोळी आज तुम्ही एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा. मी तुम्हाला पुरण शिजवेपर्यंत आणि त्याची कणिक मळेपर्यंत पूर्ण व्हिडिओ आज मी तुम्हाला सांगणार आहे.
हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीने पुरणपोळी कशी करायची आणि ती खुसखुशीत पुरणपोळी कशी होते, चला याचा पूर्ण व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता कोणताही वेळ न करता आता आपण रेसिपीला सुरुवात करू.
ही चण्याची डाळ आहे आणि ही चण्याची डाळ मी दोन तास पाण्यामध्ये किंवा कमीत कमी एक तास तरी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आणि नंतरच आपल्याला पुरण करायचं आहे. म्हणजे कसं आहे, काही काही वेळेला काय होते, चण्याची डाळ शिजत नाही, काही शिजते किंवा अर्धवट शिजत नाही, म्हणून अशी अशा पद्धतीने तुम्ही भिजवून घ्या, म्हणजे तुमचं पुरणसुद्धा अतिशय छान होईल. आता ही डाळ भिजलेली आहे आणि नंतर त्यामध्ये परत पाणी टाकायचं. परत पाणी टाकून ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश पाणी टाकायचं आहे. आज अतिशय सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला पुरणपोळी मी सांगणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कुकरमध्येच लावायचं. डाळीच्या वर आपल्याला पाणी असायला हवं. थोडीशी आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे अतिशय टेस्ट चांगली येते पुरणाला, म्हणून डाळ शिजवायच्या वेळेसच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं. आणि याच्या मध्यम आसेवर किंवा कमी आसेवर आपल्याला सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे फक्त कणिकच घेतलेली आहे, मैद्याचा मुळीच वापर केला नाही. बरेच वेळेला कोणी मैदा कर घेतात, रवा घेतात, पण मी कणिकच घेतलेली आहे, म्हणजे गहूचा आटा. आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि दोन चम्मच आपल्याला सुरुवातीला तेल टाकायचं आहे. आणि सगळी कणिक आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. इतकी मळून घ्यायची आहे का जोपर्यंत त्याची मुठ्ठी होत नाही तीपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. किंवा कमी वाटत असेल तेल तर आपण परत त्यामध्ये टाकू शकता. आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला कणिक असं असं थोडीशी भिजून घ्यायची आहे. जसं आपण पोळीला लाटतो ना त्या प्र त्यापेक्षा थोडीशी सैलसर. आणि परत आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलाचं थोडंसं प्रमाण जास्तच टाकायचं आणि तेल टाकल्यामुळे नंतर आपल्याला अजून मळून घ्यायची आहे. आता ही संपूर्ण कणिक अशी मळून झालेली आहे, नरम झालेली आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास तरी ही मळलेली कणिक आपण झाकून ठेवायची. बघा आपली डाळसुद्धा अतिशय छान शिजलेली आहे. आता जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते पाणी आपण काढून टाकायचं. संपूर्ण डाळीतलं पाणी काढून टाकायचं आपल्याला आणि खाली जे पाणी उरते ना त्याचा तुम्ही उपयोग करू शकता, नाही तर मग मी तर त्याचा काही उपयोग करत नाही. आता एका कढईमध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे.
आता त्याच्यामध्ये आपण कसं एक भांडं मी जसं चण्याची डाळ घेतली होती किंवा कोणत्याही मापाने तुम्ही घ्या, एकच माप राहू द्या, त्याप्रमाणे त्याप्रमाणेच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. आता थोडी डाळ मी त्याच्यामधली काढून टाकली होती आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे, परत शिल्लक राहिली आहे, पण थोड्या वेळाने मी ती पूर्ण साखर त्यामध्ये टाकणार आहे, कारण मी गुळाचासुद्धा वापर करणार आहे. बऱ्याच वेळेला नुसतं गुळाचा करतात, पण आमच्याकडे साखरेचं पुरण करते आणि त्यामध्ये मी थोडासा गूळ टाकत असते आणि गूळ थोडा जरी टाकला ना तर अतिशय टेस्टी लागते खायला. आणि आणि जी उरलेली जी साखर होईल ती पण साखर मी थोड्या वेळाने त्यामध्येच परत टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पुरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि कंटी एकसारखं चांगलं परतून घ्यायचं, नाही तर खालून कसं लागून येते आणि जसं जसं घट्ट होईल तसं तसं आपल्याला ते पुरण शिजवायचं आहे. आता त्याच्यामध्ये जायफळ आणि विलायची पूड आपल्याला कुटूनच टाकायची. आता पुरण आपलं कसं झालं म्हणून समजायचं, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगत आहे नवीन मुलींसाठी. जर त्याच्यामध्ये समजा सराटा किंवा चम्मच असा सरळ राहिला तर समजायचं की आपलं पुरण छान शिजलेलं आहे. आता पुरण थोडं थंड करून घ्यायचं आणि मी मिक्सरमध्येच पुरण बारीक करणार आहे. जर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये तुम्ही पुरण बारीक करू शकता. बघा कसं पूर्ण प्लेन आणि छान असं बिलकुल पेढ्यासारखं असं पुरण झालेलं आहे. आता आपली कणिकसुद्धा अर्धा ते पाऊण तास मी अशीच ठेवून दिली होती आणि परत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तेलाचा हात लावूनसुद्धा आपण चांगली कणिक मळून घ्यायची. आता त्याचा थोडासा उंडा घ्यायचा आणि थोडा उंडा घेतल्यानंतर आता आपल्याला पुरणाचासुद्धा उंडा घ्यायचा. आता त्याची आपल्याला वाटी करायची आहे. वाटीमध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे आणि एक्स्ट्रा जे वरचं राहतं ना ते काढून घ्यायचं. थोडासा कणिकचा आटा घ्यायचा आणि त्याच्यामध्येच आपल्याला ती हलक्या हाताने ही पुरणाची पोळी लाटून घ्यायची आहे. आता तवा गरम झाल्यानंतर लगेच आपल्याला ती पोळी टाकायची. एक साईडने चांगली होऊ द्यायची, थोडी झाली की लगेच आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा पलटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने झाल्यानंतर आपल्याला मग नंतर तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने चांगली क खरपूस अशी भाजून घ्यायची. ही पोळी अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. महाराष्ट्रीयन पद्धतीची आज मी तुम्हाला पुरणपोळी सांगत आहे. आमच्याकडे अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या करतात, ज्या पातळ पोळ्या करतात ना त्या पोळ्या आमच्याकडे काही करत नाही, अशा पोळ्या करतात. म्हणजे त्याच्या आतमध्ये कसं पुरण जास्त भरीव असायला हवं तरच ती पुरणपोळी खाण्याची मजा जास्त असते. आणि तुपासोबत आमच्यासोबत आमच्याकडे ह्या पुरणपोळ्या खातात. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ह्या पुरणपोळ्या करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ तर तुम्ही मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय खुसखुशीत अशी ही पुरणपोळी आहे.